शांती ब्रह्म एकनाथ महाराज त्यांचं विपुल वाङ्मय आहे. सर्व संतांपेक्षा त्यांनी जास्त वाङ्मय लिहून आपल्या भागवत संप्रदायामध्ये वैष्णवांना एक मोठा साहित्याचा ठेवा दिलेला आहे. त्यांच्या हरिपाठामध्ये जे अभंग आहेत त्यावर काल एक आपण अभंग घेतला आणि आज हा दुसरा अभंग आहे. नाथ म्हणजे श्री एकनाथ सदनी माधव जे सर्व काम हे करीतो, घासे स्वकरे चंदन गंगेचे पाणी कावडे भरितो, घासितो नाथा घरी चंदन रूप विटेवरी दाबिली खुण, असे ते नाथ महाराज. हरिपाठाचा दुसरा अभंग ऐका. हरी बोला हरी बोला नातरी अबोला, व्यर्थ गलबल करू नका, हरी बोला हरी बोला. काही माणसं नाथ महाराजांकडे गेली, भाविक होती, म्हणाले अहो घरामध्ये आमचं कोणी ऐकत नाही आहे आणि आमचं बोलणं सारखं चाललं असतं तर तुम्ही काहीतरी खूप जास्त बोलता वगैरे, आमचं बोलण्याला काही महत्त्व देत नाहीत, काय करावं याला? महा महाराज म्हणाले तुम्हाला दोनच पर्याय आहेत, तर तुम्ही बोलायचंच ठरलं, तुम्हाला बोलण्याची जास्त हौस आहे ना, तर उगीच काहीतरी बोलता, उचलली जीवन लावली टाळ्याला, बोलता येते म्हणून बडबड केली तर लोकांना ती आवडत नाही. मोजकं बोलावं, मुद्द्याचं बोलावं, थोडकं बोलावं, तर असं तुम्ही करत नाही त्यामुळे तसं होतं आहे. मग काय करा, हरी बोला, तुम्हाला बोलायचं हौस आहेत ना, तर हरी बोला हरी बोला हरी हरी म्हणत चला. म्हणाले मग त्या आम्हाला हरीचं तर फारसं नाद नाही, छंद नाही, आवडत नाही आम्हाला, म्हणजे हरकत नाही, मग असं करा, नातरी अबोला मौनम सर्वार्थ साधनम, मौन धरा, काहीच बोलू नका, त्याने एक तुमचे वादविवाद होणार नाहीत. हो का? व्यर्थ गलबला करू नका, तुम्ही व्यर्थ गलबला करताय, बडबड बडबड करीत सुटायच्या बायकोला बडबड कर, मुलाला गडब गडबड कर, बडबड कर, मग तुमच्या सोनाला बडबड कर, पाहुणे आले की त्याला बडबड कर, आणि त्या गलबल्यामुळे माणसाला टेन्शन येतं आणि त्यामुळे मग तुमचं ते ऐकत नाहीत. म्हणून व्यर्थ गलबला करायचं नाही, एक तर हरी बोलायचं नाहीतर गप्प बसायचं. हे दोन पर्याय नाथ महाराज पहिल्या चरणामध्ये सांगतात. नको न नको मान. आणि दुसरा मुद्दा, तुम्हाला जे मान हवा आहे घरामध्ये लोकांमध्ये, तर त्याचा मानाचा इच्छा ठेवू नका. नको नको मान नको अभिमान, मी पाटील आहे, मी सरपंच आहे, अमुक, असा अभिमान पण धरू नका. सोडी मी तो पण तोची सुखी, मी तू पण हे पण सोडून द्या, तरच तुम्ही सुखी व्हाल. सुखी जेणे व्हावे जगाने व्हावे, आपण सुखी व्हावं या गोष्टीने आपण सुखी व्हाल आणि लोकांनाही तुम्ही सुखी कराल. अज्ञाने लावावे सन्मार्गासे, आणि अज्ञानी जे लोक आहेत त्यांना सन्मार्गाला लावा, त्याच्यामध्ये वेळ घालवा, म्हणजे मग तुम्हाला बाकीच्या काय उचापती करायची गरज नाही. मार्ग जया कळे भाव भक्ती बळे, मार्ग कळतो. तुम्ही म्हणता ना मार्ग कळत नाही, कळतो, पण भाव पाहिजे आणि भक्ती पाहिजे, याचं बळ असलं की मार्ग नीट कळतो. जगाचे या मेळे न दिसती, जगाचे जे मेळे आहेत ना, खूप लोक जमले पाहिजे, खूप लोकांनी माझं ऐकलं पाहिजे. अरतीर जनसंसदी असं भगवद्गीता सांगते. जे ज्ञानी माणसं, सज्जन माणसं असतात ना, त्यांचं लोकावर, समुदायावर फार प्रेम नसतं, ते फार मेळ्यामध्ये जमत नाहीत, जात नाहीत, ते एकांतवास, एकांती जास्त ते असतात. दिसती जनी वनी प्रत्यक्ष लोचनी, एका जनार्दनी ओळखिले. आणि मग तुम्हाला हळूहळू ज्ञान होईल. ज्ञान झाले की तुम्हाला हे सगळं जग ब्रह्म दिस दिसायला लागेल आणि तुम्ही स्वतःही स्वतःला ओळखू शकाल आणि आनंदी व्हाल. असा या अभंगाचा अर्थ आहे. हा अर्थ नीट समजला पाहिजे. अर्थामध्ये परमार्थ असतो, म्हणून आपण गायनाचा जास्त साज त्याच्यावर चढवलेला नाही. अभंग विवरण फार महत्त्वाचं असतं. या नाथांनी सांगितलेल्या गोष्टी जर आपण अंमलात आणल्या, निश्चित आपण आनंदी झाल्याशिवाय राहणार नाही, खात्री आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ज्ञान वाटीत राहा, ऐकत राहा, आनंदी राहा. राम.